आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पूजाचं लग्न कधी करणार आहे, तर यावरती आपण थोडंसं बोलू. खरं तर पूजाचं लग्न मागच्याच वर्षी करायचं होतं आम्हाला, पण खूप साऱ्या काही ना काही अडचणी येत गेल्या, त्यामुळे लग्न खूप लांबलं गेलंय. शुभ सकाळ सर्वांना. तर आता सकाळी सकाळी आपल्या व्हिडिओला छान सुरुवात झालेली आहे. शेगडीवरती एका साईडला दूध तापत ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या साईडला गरम पाणी बनवते माझ्यासाठी. आंघोळ झालेली होती माझी, वॉकिंग करून आल्यानंतर मी आंघोळ केली, पण साडी न घालता येणं गाऊनच घालून घेतलेला आहे. आणि गरम पाण्यामध्ये मला 2 ते 3 थेंब लिंबाचे लागतातच, कारण मला तसं पाणी ना पिवतच नाही, असं उलटीसारखं होतं. त्यामुळे मग मी लिंबू घेते पाण्यामध्ये. मला 1-2 ताईंनी सांगितलं होतं कमेंटमध्ये की लिंबू घेत नका जाऊ, पण मला तसं पाणीच पिवत नाही, त्यामुळे जास्त लिंबू नाही घेत मी. तर चला आता पूजा पण फ्रेश होते, कारण तिला अजून मला डब्बाही करायचा आहे. आणि सकाळी ना 9 वाजेपर्यंत थोडीफार धावपळच असते, पळापळ असते. आणि आज मी पूजाच्या टिफिनसाठी ना लसणाच्या पातीची चटणी करणार आहे, कारण तिला आहे ना खूप आवडते. तर आज भाजी नाही, फक्त चटणी बनवते तिच्यासाठी. आणि कशी बनवणार आहे पुढे तुम्हाला सर्व काही व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चटणी बनवण्याच्या आधी पोळ्यांचं पीठ आहे ना भिजवून ठेवलं, कारण पोळ्यांचं पीठ पण 5-10 मिनटं चांगलं भिजलं पाहिजे. आणि लसणाची पात मी आणून 2-3 दिवस झालेले, पण इथे बघा तुम्ही थोडीफार सुकली आहे, अशी फ्रेश नाही राहिलेली. पण मी धुतली होती आणल्या आणल्या आणि फ्रीजमध्ये ठेवली. पण आता तिची थोडीफार पिवळी पानं काढून टाकते आणि पुढची टोकं पण अशी कात्रीने कापून घेते. आणि जी काही राहिलेली हिरवीगार आहे ना ती छान अशी कात्रीने बारीक कापून घेते, कारण ती आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायची ना चटणी, तर त्यासाठी अशी कापून घेते व्यवस्थित. आणि लसणाच्या पातीची चटणी बनवण्याचे वेगवेगळे प्रकार पण आहे. बऱ्याच ठिकाणी ना लसणाची पाती ना अशी बारीक कापून घेतात आणि त्यानंतर मग ती चटणी बनवतात. पण मी ना ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली आहे आणि यामध्ये ना 7-8 हिरव्या मिरच्या टाकणार आहे, कारण मी पूर्ण अशी मिक्सरला आहे ना बारीक पेस्ट म्हणतात ना त्या प्रकारे करते. पहिल्यापासून पूर्वीपासून तशीच करते मी, कारण माझ्या सासूबाईंनी मला तशी सांगितलेली होती. पहिले तर मी पाट्यावर वाटायची, तेव्हा मिक्सर पण होते, पण ही चटणी ना पाट्यावर वाटल्यानंतर अजून पण भारी लागते. पण आता माझा पाटा वरवंटा राहिलेला नाही आहे, त्यामुळे आज मी मिक्सरमध्येच करते. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची पातीची लसणाची पात टाकलेली आहे आणि त्यामध्ये ना पाणी टाकून आहे ना थोडीशी अशी बारीक करून घेणार आहे. आणि त्यानंतर यामध्ये चवीनुसार 1 चमचा मीठ पण टाकलं, मिठामुळे अजून पटकन बारीक होते. त्यानंतर यामध्ये आता शेंगदाणे टाकते भाजलेले, तर शेंगदाणे थोडेसेच टाकले, थोडेसे जाडसरच वाटून घेणार आहे, शेंगदाणे जास्त बारीक नाही करणार आहे. तर हे बघा झाली आता आपली लसणाची पातीची चटणी. पॅनमध्ये आता आहे ना 2-3 चमचे तेल टाकते. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे ना हातावरती असे चोळून घेतले आणि यामध्ये टाकले. आणि त्यानंतर यामध्ये आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जी लसणाची पात बारीक केलेली ना ती टाकली. आता ही सर्व काही पात जी चटणी आहे ना लसणाची छान अशी तेलामध्ये ना मस्त परतून घ्यायची 2-3 मिनटं. एकदम मस्त छान अशी आपली चटणी इथे झालेली आहे. आणि त्यानंतर आता इथे कपमध्ये ना कॉफी टाकलेली आहे, 1 चमचा साखर आणि वरतून गरम दूध.
तर पूजासाठी कॉफी बनवते. पूजाला जास्त कडक कडक कॉफी प्यायला आवडत नाही, थोडीशी थंड झाल्यानंतर ती पिते आणि तिला घाई खूप असते, त्यामुळे मग ती पटपट पिते. त्याच्यामुळे मग
पूजा, कॉफी तयार झाली बरं का. ठीक आहे.
चटणी चटणी खूप आवडते मला.
बाई, तुला आवडते म्हणूनच केली मी.
मस्त वास येतोय चटणीचा. हाय, हॅलो, या सगळेजण कॉफी प्यायला. Good morning.
झाली.
अशी लसणाच्या पातीची चटणी तुम्ही ना एकदम पण करून ठेवू शकता. 4-5 दिवस बाहेर फ्रीजशिवाय पण राहू शकते आणि फ्रीजमध्ये तर 8-15 दिवस पण राहू शकते. चला आता चपात्याही करून घेते. पूजा कॉफी घेते आणि राहुल दादाची झोप झालेली आहे, त्याला आंघोळीला जायला सांगितलं. त्याच्यासाठी पण बोनविटा तयार करून घेतला. तो स्वतःच करतो, पण आज दिलाय मी त्याला स्वतःच करून.
राहुल,
बोनविटा.
गुड मॉर्निंग बोल ना.
सगळ्या यूट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग.
झाली का आंघोळ?
झाली.
चप्पलचं उद्घाटन करणार आहे.
नवीन चप्पल घेतली काय?
येस.
मम्मी, मला पण घ्यायची बघ, नवीन सँडल घ्यायची मला.
चप्पल.
तुला सँडल घ्यायची?
ती चप्पल बघ कशी झाली.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
दरिंद्री येईल घरामध्ये.
ठीक आहे, ठीक आहे.
पण चप्पल तर बाहेर आहे.
चप्पल खराब आहे.
नाही ग, त्याला सँडल घ्यायचीच आहे.
घेऊ आपण तुला सँडल घेऊ. येऊ का मग आता?
हा, ये ये.
बाय बाय सगळ्यांना, भेटू लवकरच. हे राहिलं नाही ना माझं, माझा फोन राहिला.
तर अजून काही राहिलं का?
thank you. नाही, सगळं राहिलं नाही, पण सगळं गेलं. ठीक आहे, बाय. लाईट बंद करा बागचं.
काय म्हणते?
नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
तर आता आहे ना सकाळची आमची काही गडबड धावपळ तुम्ही बघितली, 9 वाजेपर्यंत असं पळावं लागतं. <laughs> तर चला आता सर्व सकाळची कामं आवरलीच आहे माझी, पण अजून बरीच कामं आहे मला. आणि पूजा पण हॉस्पिटलला गेली, राहून त्याचं काम करतोय कम्प्युटरवर. मिस्टर काय घरात नाही, मिस्टर सत्य आहे ना पहाटेच जात आहे, मळ्यामध्ये पाणी भरायचंय कांद्याच्या रोपांना, तर तिथं. तर चला आता आज आहे ना जास्त काही व्हिडिओमध्ये दुसरं काही दाखवणार नाही, आज तुमच्याशी खूप साऱ्या गप्पा मारणार आहे, कारण एवढ्यात आहे ना खूप छान छान अशा मस्त तुमच्या कमेंट्स आलेल्या आहे आणि बऱ्याच ताईंनी खूप वेगवेगळे प्रश्न पण केलेली आहे. तर आपण आता त्याच्यावरतीच थोडंफार चर्चा करणार आहे, बोलणार आहे, तुमच्या काही प्रश्नांची उत्तर देणार आहे, कारण रिप्लायमधून जास्त काही बोलता येत नाही, एवढा वेळ नसतो. तर म्हटलं आज त्याच्यावरतीच मस्तपैकी एक व्हिडिओ बनवू आपण आणि बऱ्याच जणांचे प्रश्न पण म्हणजे मला जे काही आहे त्याचं उत्तरही तुम्हाला मिळेल. तर बऱ्याच ताईंनी मला प्रश्न केले पूजाच्या लग्नाविषयी, पूजाच्या एंगेजमेंटविषयी, पूजाच्या संक्रांतीच्या सणाविषयी. तर आता सर्वात आधी ना आपण पूजाबद्दलच बोलू थोडंफार. तर बऱ्याच ताईंना पूजाचं लग्न बघायचंय, खूप साऱ्या ताईंची इच्छा आहे की पूजाचं लग्न कधी होणार ताई आम्हाला सांगा. तर म्हटलं आज आहे ना मस्तपैकी ना तुमच्याशी गप्पा मारता मारता तुमच्या सर्व काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पूजाचं लग्न कधी करणार आहे, तर यावरती आपण थोडंसं बोलू. खरं तर पूजाचं लग्न मागच्याच वर्षी करायचं होतं आम्हाला, पण खूप साऱ्या काही ना काही अडचणी येत गेल्या, त्यामुळे लग्न खूप लांबलं गेलंय. तर मागच्या वर्षी ना ऋतूचं लग्न झालं, ऋतूचं लग्न झाल्यानंतर पूजाचं लग्न हे आम्ही जमवलं, एकाच घरात 2 मुली, कारण मावशीची मुलगी दिली आणि तिथेच मग पूजाला पण द्यायचं ठरलं. तर पूजाचं म्हणजे आता पूजाला जिथे द्यायचं ठरलं ते आणि आम्ही पहिल्यापासून ओळख होती, आमची रिलेटिव्ह येते, म्हणजे आम्ही येणं जाणं आमचं चालू होतं. तर पूजाला मग तिथे दिल्यानंतर तिचं जेव्हा आम्ही कुंडलिका बघितली, लग्न जमवण्याचा प्रयत्न केला, तर तिला 8वा गुरु निघाला. 8वा गुरु असल्यामुळे मग लग्न काहीच होत नव्हतं. तर मग आम्ही ना फक्त बघण्याचा कार्यक्रम करून घेतला आणि गुरूंनी सांगितलं होतं की ब्राह्मणांनी की तिला 8वा गुरु असल्यामुळे तिला हळदी कुंकू लावायचं नाहीये, तुम्ही फक्त एक छोटासा बघण्याचा कार्यक्रम करून घेऊ शकता, कच्ची सुपारी फोडू शकता, पण साखरपुडा, हळदी कुंकू जे काय आपण अंगठी वगैरे घालतो, एंगेजमेंट सेरेमनी असं काही तुम्ही करू शकणार नाही. तर आम्ही त्यामुळे मग ते थांबवून घेतलं. म्हटलं आता आपल्याला मुलगी तिथे द्यायची तर मग आपण जास्त चर्चा होते इकडे तिकडे, तर आम्ही आमच्या नातेवाईकांना बोलून घेतलं, पाहुण्यांना, फॅमिलीला आणि सर्वांना बोलून मुलालाही दाखवलं, मुलीलाही दाखवलं, त्यांचे पाहुणे आले. तर वरती इथे टेरेसवरतीच तो कार्यक्रम झाला, खूप छान कार्यक्रम झाला.
तर बऱ्याच माझ्या जुन्या ताईंना माहिती असेल पूजाची, म्हणजे बघण्याचा जो काही कार्यक्रम झाला तो त्यांनी बघितला असेल, पण काही नवीन ताई आता आपल्या युट्यूब फॅमिलीला जॉईन झालेला आहे, त्यांनी बघितला नसेल ना, तर ते मागचे जुने व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्यामध्ये सर्व काही आहे. आणि तुम्हाला जुने व्हिडिओ कसे बघायचे ते पण सांगते. तुम्ही जेव्हा माझा मोबाईलवरती व्हिडिओ बघतात ना, त्याखाली माझा डीपी दिसेल तुम्हाला. तर माझ्या डीपी जवळ माझं नाव आहे Suvarna vlogs, तर तिथे क्लिक करा. तिथे क्लिक केल्यानंतर वरती तुम्हाला बरेच ऑप्शन येतील, कम्युनिटी व्हिडिओ वगैरे ते सर्व काय येतील. तर व्हिडिओवर क्लिक करा. व्हिडिओवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला माझे सर्व काही म्हणजे डिटेलमध्ये माझे जे व्हिडिओ येतात ना रोजचे टाकलेले, आज कोणता, उद्या कोणता, परवा कोणता टाकलेला आहे मी, आणि सर्वात खाली जायचं, जुने व्हिडिओ तुम्हाला तिथे माझे सर्व काही दिसतील. तर त्यामध्ये सर्व आहे. आणि अशा कारणामुळे मग आम्ही पूजाची फक्त म्हणजे पूजाचा बघण्याचाच कार्यक्रम केला, स्वयंपाक वगैरे केला होता छान असा मस्त सर्वांसाठी. आणि त्यावेळेस मग तो कार्यक्रम झाला. आणि त्यानंतर मग पूजाचं लग्न का केलं नाही, कारण त्यांच्या घरामध्ये ना आधीच दोन लग्न जमलेली होती. ऋतूलाही दिलं होतं आणि त्यांच्या एका बहिणीचं पण लग्न तिथे जमलेलं होतं. आणि एका घरामध्ये आमच्याकडे तीन लग्न करत नाही, तर दोनच लग्न होतात एका वेळेस. त्यामुळे मग असं काही प्रॉब्लेम होता. मग पूजाचं लग्न काही आम्हाला म्हणजे करता आलं नाही, कारण आठवा गुरु जरी असला ना तर ब्राह्मण बोलले होते की गुरु शांती करून तुम्ही साखरपुडाही करू शकता, लग्नही करू शकता. पण मग त्यांच्या घरामध्ये दोन लग्न ऑलरेडी जमलेली होती आणि तिसरं लग्न चालत नव्हतं, त्यामुळे आम्ही थांबवून घेतलं. आणि त्यानंतर मग बरेच जणांचे प्रश्न आले की ऋतू आणि पूजा जावा जावा कशा. आता ऋतू माझी मावस बहीण, मावशीची मुलगी, आणि ऋतूला आम्ही तिथं दिलं, ऋतूचे लहान दीर, मग त्यांना पूजाला दिलं. तर दोघींचं नातं मायलेकींचं म्हणजे जावा जावा तर आहेच त्या, पण ऑलरेडी त्यांचं नातं मायलेकी आहे. म्हणजे ऋतू माझी बहीण, पूजाची मावशी लागते, मावशी म्हणजे आईच असते ना. तर त्या नात्यामध्ये काही असं मला वेगळं वाटलं नाही काही आम्हाला, तर ते जमत होतं, त्यात काही प्रॉब्लेम नव्हता. तर तोही प्रश्न तुमचा आता सॉल्व्ह झाला असेल. आणि त्यानंतर आता पूजाची एंगेजमेंट का झाली नाही हे पण तुम्हाला समजलं, कारण आम्ही एंगेजमेंट करणार होतो, भरपूर मोठा कार्यक्रम करणार होतो, लॉन्समध्ये करणार होतो, पण नाही करता आलं. त्यानंतर आता पूजाला सण का आला नाही संक्रांतीचा, आता तुम्हाला सर्वांना माहिती असेल, तुम्ही जर माझे डेली ब्लॉग बघत असेल तर तुम्हाला समजलं असेल, आत्ताच जवळपास 15 दिवस झाले पूजाच्या आजी सासूबाई ना सोडून गेलाय, त्यांचं अल्पशा आजाराने निधन झाले. 85 वर्षाच्या आजी होत्या त्या. तर त्यांच्या घरामध्ये सूतक 15 दिवस झाले आणि त्यांनी केस वगैरे सर्व काढलेले, आणि अशा अवस्थेमध्ये ते सण कसं काय घेऊन येणार. आणि आमच्याकडे सव्वा महिना असं काही शुभ कार्य, देवाचं कार्य म्हणजे करत पण नाही. 2-3 महिन्यानंतर त्यांनी आणला पण असता, पण घरामध्ये असं झाल्यानंतर असं सण वगैरे घ्यायचं, नवे कपडे घ्यायचे, आमच्याकडे नाही आणत कोणी, चालत पण नाही ते. नाहीतर ते पूजाला साडी तिळाचे काही अलंकार असतात, सर्व काही जो काही विधी असतो सणाचा तो आणतात. आमच्याकडे मुलीचं लग्न जमल्यानंतर पहिला जो सण येतो ना, कोणताही सण असो, त्या सणाला मुलीला साडी वगैरे घेऊन येतात, मिठाई फळं वगैरे आणून तिची ओटी भरतात, हळदी कुंकू लावतात, सर्व कार्यक्रम करतात. ऋतूचा आम्ही केला होता मागच्या संक्रांतीला, तो व्हिडिओ पण आहे. तर तिला पण आम्ही सण वगैरे घेऊन गेलो होतो. तर असं काही आहे, त्यामुळे मग आपण पूजाचं लग्न थोडं लांबवलंय. आता सर्वच म्हणताय की पूजाचं लग्न कधी करायचं कधी करायचं, तर पूजाचं लग्न आता आपण आहे ना ठरवलंय दिवाळीत करायचं, कारण मे महिन्यात करायचं होतं. जरी घरामध्ये त्यांच्या सूतक आहे तरी पण आमच्याकडे 3-4 महिने झाल्यानंतर आहे ना गणेश पूजा करून लग्न करता येतं. पण आता मे महिन्यात असतंय, एप्रिलमध्ये आपण लगेच करू शकत नाही. आणि जूनमध्ये एकच तारीख आहे 30 जून, तर 30 जूनला पाऊस असतो, कारण आम्ही पिकं वगैरे पेरतो, सोयाबीन पेरलेली असते आमच्या, आम्हाला माहिती आहे पाऊस चालू असतो, पावसामध्ये आपण लग्न करू शकत नाही. त्यानंतर मग डायरेक्टली तुळशीचं लग्न झाल्यानंतर जी काही पहिली तारीख येईल त्यावेळेस म्हटलं पूजाचं लग्न करू. तर असा काही प्रॉब्लेम झालेला आहे म्हणून पूजाचं लग्न लांबत लांबत चाललेलं आहे. आणि पूजाला बऱ्याच जणांना माहिती नाही, पूजाचं माहेर म्हणजे सासर इथंच समोर आहे, 5-2 मिनिटं नाही लागत त्यांच्या घराजवळ जायला. आमच्या पायरीवरून बघितलं तरी त्यांचं बंगला दिसतो, जवळच आहे, जास्त काही लांब नाही आहे. तर बरेच जणांचे अजून काही प्रश्न असेल तर मला कमेंटद्वारे विचारा. आणि कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये पूजाने छान असं मस्त जास्वंदीचं फूल घेतलेलं होतं, तर सर्वांना ते खूप आवडलं. बऱ्याच त्यांनी मला म्हणजे कमेंट्स केल्या छान छान. आणि पूजा आहे ना पहिल्या पेमेंटमध्ये मला साडी राहुलला, राहुलच्या पप्पांना पण घेणार होती, पण आम्हीच तिला बोललो की आता तू फक्त या पेमेंटमध्ये बाप्पाला आणि देव्याला साडी घेतली आहे, तुला जेव्हा घ्यायचं तेव्हा पुढच्या वेळेस घे, आता नको घेऊ. त्यामुळे मग मीच तिला थांबवलं, नाही तर ती मलाही साडी घेत होती. म्हटलं नको आता पहिलाच पगार आहे तुझा, सर्वच लगेच खर्च नको करू, कारण पुढच्या महिन्यात मग माझा बर्थडे, मग त्यावेळेस लागलं होतं तुला वाटलं ना मला साडी घे, म्हणून मग मीच म्हटलं तिला आता काही घेऊ नको आपलं घरामध्ये पण आता काही ना काही चालूच असतं, काही ना काही खर्च असतो, पैसा तर खूप लागतो. पैसा म्हणतात ना, पैसा कमवायला खूप उशीर लागतो पण खर्चायला 1 मिनिट पण लागत नाही. त्यामुळे पैसा जरी घरात आला तर खूप जास्त उधळपट्टी करू नये, माझंही असं म्हणणं आहे, काटकसर करावी. तर आता काही तिचा नवस होता म्हणून तिने गणपती बाप्पांना फुल घेतलं जास्वंदीचं आणि देवाईला साडी घेतली. तेव्हा तिने 5-6 वर्षापूर्वी सांगितलं होतं आईला की माझा नंबर लागू दे कॉलेजला आणि माझं सिलेक्शन होते, मी तुला साडी घेईल असं बोलली होती, म्हणून तिने घेतली. तर आता चला छानपैकी मस्त आपण गप्पा तर मारले आणि बऱ्याच जणांचे काही प्रश्न असेल पूजाच्या लग्नाबद्दल तर ते पण तुम्हाला समजले, त्याचं उत्तरही भेटलं. अजून काही तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देईलच. तर चला आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद.